आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरातील बालविद्यामंदिर जवळ गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिक व लहान मुलांना त्रास. जत शहरातील नामांकित बालविद्यामंदिर शाळा आहे. या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची मुले शिकतात. या शाळेला जाण्या येण्यासाठी पायवाट आहे. पालकांना या शाळेत मुलांना सोडणे व शाळा सुटल्यावर घरी नेण्याचे काम करावे लागते. भोसले अपार्टमेंटमधील काही लहान मुले मुली तसेच पार्वतीनगर परिसरातील मुले या शाळेत आहेत. त्यांना पालक सोडायला येतात. मात्र या रस्त्यावर गटारीचे पाणी दोन्ही बाजूंनी साचून राहिले आहे. त्यामुळे मुलांना जाणे येणे अडचणीचे झाले आहे. शिवाय नदाफ गल्ली, रामराव नगर येथील नागरिकांना तहसीलदार कार्यालयाकडे जाणे येण्यासाठी जवळचा रस्ता आहे. तहसीलदार कार्यालयातील काही महिला कर्मचारी या रस्त्याने चालत जातात. तसेच बालविद्या मंदिरला शिकवण्यासाठी येणाऱ्या महिला शिक्षिका या रस्त्याने ये जा करतात. त्यामुळे महिला व लहान मुलांना या रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा मोठा त्रास होत असून काही नगरपालिकेचे कर्मचारीही याच रस्त्याने जातात, मात्र याकडे साफ दुर्लक्ष करत आहेत. गटारीचे पाणी गटारीतच सोडून नागरिकांची होणारी कुचंबणा दूर करण्याची मागणी होते. रस्त्यावर पाणी साचल्याने रस्ता बदलून दुसरीकडे जाण्याची नामुष्की झाली आहे. त्वरित रस्त्यावरील साचलेलं पाणी गटारीत कसे सोडता येईल याची व्यवस्था करून गैरसोय टाळावी अशी मागणी होती आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.